हाय हॅलो नमस्कार, मी अश्विनी स्वागत करते तुमचं आपल्या नवीन एका व्हिडिओ व्लॉगमध्ये. तर हा व्हिडिओ आहे संक्रांतीच्या दिवशीचाच, म्हणजेच बुधवारचा. आज आभाळ असल्यामुळे दिवससुद्धा उशिरानेच उगवला होता. तर सगळ्यात आधी मी जी काळूबाईची पूजा आहे ती काढून घेतली आणि त्यानंतरनं घरच्या देवांची पूजा केली. आता पूजा करत असताना बाळाचं मध्ये मध्ये चालूच होतं, त्याच्यामुळे त्याला बाहेर तुळशीला उदबत्ती लावायला घेऊन गेले. तर त्यानंतरनं मला सगळी घरं वगैरे झाडायची होती, कारण की मी पूजा वगैरे करत तर सगळे झोपलेले होते, त्यामुळे मग घरं झाडली आणि जे बाहेरचं जे चुलीपुढं जो पावसामुळे सगळा मोहर पडला होता तिथे सुद्धा साफ करून घेतलं सगळं. तर अशा पद्धतीने आता घरी घर आणि बाहेरचं अंगण देखील साफ झालेलं आहे. वातावरण तर मस्त वाटत होतं, कारण की आदल्या दिवशी पाऊस झाला होता. तर चला आता कढीपत्ता घ्यायला आले, पोहे करायचे होते, त्याच्यामुळे मग त्यालासुद्धा कढीपत्ता होईल आणि आमटीसाठी सुद्धा कढीपत्ता होईल, त्याच्यामुळे ताजा ताजा कढीपत्ता घेऊन आले. रानातच राहिला असल्यामुळे ओंब्या, ज्वारीची कणसं, ऊस हे आपल्याला जवळच भेटलं, नाही तर सिटीमध्ये हे सुद्धा विकतच घ्यावं लागतं. तर आता मस्तपैकी पोहे झाले, सगळ्यांचा नाश्ता झाला. आम्हाला दोघींना तर उपवासच होता. बाळाचं सुद्धा खायचं झालं आणि पहिलं धुणं धुवून घेतलं. धुणं झालं की सगळं काम आवरतं. आता नळीला चालू पाण्यात धुणं पटकन होऊन जातं. त्यानंतर न मग नाश्ता वगैरे करोस्तोरच बाकीची भांडी मी बेसिंगमध्ये घासून घेतली आणि आता डाळ शिजायला घातली. तर डाळीचा आम्हाला थोड्याच प्रमाणात डाळ यावेळेस शिजायला घालायची होती, कारण की आम्हाला दोघींना पण उपवास होता, तो आम्ही संध्याकाळी सोडणार होतो. तसं तर प्रत्येक सणाला आम्हाला डाळ ही एक किलो लागते. डाळ शिजायला घातल्यानंतर न घरं झाडली, बाळाला झोपवलं आणि फरशा पुसून घेतल्या. तोपर्यंत सासूबाईंना या इथं डाळ शिजल्यानंतर न पुरण परतून घेतलं आणि पाट्यावर छान असं वाटूनही घेतलं. मी मात्र आमटीची तयारी केली. दोघींनी दोघींकडून केलं की पटकन असं उरकतं. मी गॅसवर करते आणि त्या शेगडीवर तिकडं बसल्या बसल्या सगळं करतात. तर आमटी छान अशी करून झालेली आहे. आता ती शेगडीवर नेऊन ठेवते. तोपर्यंत भज्याची तयारी करून घेतली. आता फक्त तळणं राहिलं होतं. तोपर्यंत बाळाचा परत खायचा टाईम झाला, त्याला चारलं आणि छान असं आपल्या आमटीला बघा किती छान कलर म्हणा किंवा तर्री आलेली आहे. तोपर्यंत एक साईडने भांडीसुद्धा घासून घेतली आणि जे तळण होतं ते केलं. बाळाचं कसं असतं, तो कंटिन्यू कुठंच थांबत नाही, पण नंतर त्यालासुद्धा घेतलं आणि त्यानंतरनं पोळ्या लाटून घेतल्या. पोळ्यासुद्धा पाच सहाच केल्या, कारण की ओवसायला जायचं होतं आणि त्याच्यामुळे म्हटलं आपलं आवरणं राहतं, घरचं करत बसलं की आपलं आवरणं तसंच राहून जातं. तर या इथे माझे निवद लाटून झाले होते, मग पोळ्यासुद्धा करून घेतल्या.
तर आम्हाला ओसायला जायचं होतं, ते पण भरपूर लांब, न्यायला गाडीवर एक वगैरे काहीच नव्हतं. बायकांचं असं ठरलं की आपण चालत जाऊ. माझं पण लहान बाळ असल्यामुळे माझं हा नाही चाललं होतं, पण शेवटी मात्र गेलेच. तर या इथे नैवेद्य भरून घेतले, पोळ्यासुद्धा लाटून झाल्या होत्या. पुन्हा एकदा घरं झाडली आणि देवाचं जे खण आहेत त्याची पूजा आधी सासूबाईंनी केली होती. मग तिथे नैवेद्य दाखवून मी सुद्धा त्याची पूजा करून घेतली आणि घरातल्या देवांना ओवसलं. तर अशा पद्धतीने मी ओवसायला नेण्यासाठी ता ताट तयार केलं होतं. त्यानंतरनं आवरून घेतलं आणि ओवसायला जायला निघालो. ते पण आम्ही गेलो होतो ते म्हणजे तीन किलोमीटर चालत. तर या इथे सगळ्या बायकांचं ठरलं की चालतच जायचं. कसं असतं, रानातल्या बायकांना असं एकमेकांसोबत गप्पा मारायलासुद्धा टाईम भेटत नाही, त्याच्यामुळे हेच ते कारण असतं की सगळ्या एकत्र मिळून जातात. तर या इथे असंच ऊसाच्या कडेकडेनी वाघाची भीती वाटत होती, तरीसुद्धा सगळ्याजणी फायनली निघालो. मंदिरात जाईपर्यंत जेवढं आम्ही आवरलं होतं तेवढा मेकअप आमचा खराब झाला. आणि असं रस्त्याच्या कडेने छान असे जे लसूण लसूण वगैरे आहेत लावलेले ते सुद्धा तुम्हाला दाखवले. आणि शेवटी विठ्ठल रुक्माईच्या मंदिरामध्ये आलो. तर तिथे पण ओवसायला बहुतेक तीनच्या नंतरच टाईम होता, त्याच्यामुळे जास्त एवढी काही गर्दी नस नव्हती. तर सगळ्यांनी त्याच मंदिरात एकमेकींना ओवसून घेतलं. आता घरापासून हे मंदिर आम्हाला दीड किलोमीटरच्या अंतरावर होतं आणि इथं सगळ्यांना एकमेकींना ओवसलं म्हणजे थोडासा आमचा मूड पण फ्रेश झाला, कारण की चालून चालून पाय दमले होते. त्याच्यामुळे तिथं थोडा वेळ थांबलो, बसलो आणि त्यानंतरनं पुन्हा दुसरं जे मंदिर आहे तिथं गेलो. ते मंदिर इथून पण एक किलोमीटर होतं, एक ते दीड किलोमीटर. तर इथं छान असं आमचं ओसून वगैरे झालं आणि त्यानंतरनं रस्त्याने जाता जाता बऱ्याचशा बायका भेटत होत्या, त्यांनासुद्धा हळदी कुंकू लावलं आणि या मंदिरामध्ये आलो. पण बाळ काय राहत नव्हतं, त्याच्यामुळे मिस्टर मला घ्यायला आले. तर सगळ्यात जणी तिथंच म्हणजे त्या परत त्यांना गाडी न्यायला येणार होती, पण मी माझं पटकन ओसून घेतलं आणि घरी निघाले. घरी आल्यानंतरनं पण जे रानात आपल्या देव आहेत त्यांना ओसायला गेले, कारण की सकाळी म्हणजे दुपारी निघताना घर घरातल्या देवांना ओवसलं आणि या देवांना ओसायचं राहिलं होतं, त्याच्यामुळे तिथे पण ओसून घेतलं.
त्यानंतर घरी आल्यावर तुळशीला ओवसला आणि थोडेसे मिस्टरांसोबत आणि मुलांसोबत फोटो काढले. तर अशा पद्धतीने आमची संक्रांत छान अशी पार पडलेली आहे. संध्याकाळी उपवास सोडताना हा उपवास Puranpoli आणि खेंगट भाकरीसोबत सोडतात. तर त्याच पद्धतीने आम्ही उपवा मी उपवास सोडून घेतला. तर अशा पद्धतीने छोटासा व्हिडिओ होता. आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि हा सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. छोटासा व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.